नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि माझे यूट्यूब चॅनल Biker From Puneमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहे Digitekचा new updated 8K ultra wide waterproof action camera. तर त्याचं अनबॉक्सिंग आपण आज करणार आहे. जे रायडर स्टार्टिंग करतात आहे, जे गोप्रो अफोर्डेबल नाही करत आहे, त्यांच्यासाठी हा ॲक्शन कॅमेरा खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा आहे Digitekचा 8K ultra HD waterproof action camera, जो 2 स्क्रीनमध्ये आत्ता नवीन अपग्रेडेड केलेला आहे. ह्याच्यामध्ये काही अपग्रेडेड फीचर आहेत जे प्रिव्हियस व्हर्जन त्यांनी लॉन्च केले होते. तर ह्याच्यासाठी काही एक्स्ट्रा असं ॲक्सेसरी घेण्याची तुम्हाला गरज नाही आहे, पण तुम्हाला जर एक्सटर्नल माईक वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही अपग्रेड करू शकता. तर आपण ह्याला अनबॉक्सिंग आता करूया. तर हा एक केस जो ॲक्शन कॅमेरासोबत येत आहे, प्रीमियम क्वालिटीचा आहे. हा आपण ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करू शकतो, जिथे पण आपण ॲक्शन कॅमेऱ्याचे ॲक्सेसरीज वगैरे आपल्याला घेऊन जायचे तिथं. तर आपण हा ओपन करूया आता. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला काही माउंट्स दिलेले आहेत, एक ॲक्शन कॅमेरा, एक एक्स्ट्रा बॅटरी आणि काही हेल्मेट माउंट्स पण आहेत आणि त्याबरोबर एक युजर मॅन्युअल पण आहे. तर आपण एक एक करून सगळे एक्सप्लेन करू. तर मित्रांनो, ह्या ॲक्शन कॅमेरामध्ये काय काय फीचर्स आहेत ते आपण थोडक्यात बघूया. 64 मेगापिक्सल इनकॉर्पोरेटेड हे आहे, लेन्स आहे. 8K 30 FPS supportable आहे, 6K 30 FPS आहे, 4K 60 FPS आहे. तर 1080p wide angle shoot करू शकतो आपण. परत जी कॅमेऱ्याची बॉडी आहे ती वॉटरप्रूफ आहे. परत ड्युएल स्क्रीन आहेत, फ्रंट अँड बॅक स्क्रीन आहे, टच स्क्रीन आहेत दोन्ही. एक 128 GBपर्यंत सपोर्टेबल आहे. HDMI output आहे, इनबिल्ट स्पीकर आहे, इनबिल्ट मायक्रोफोन आहे आणि 2 बॅटरी ह्या ॲक्शन कॅमेरासोबत Digitek support देत आहे. त्यानंतर 6 ॲक्सिस गायरो EIS यांनी स्टेबिलायझेशनसाठी ऑल इनबिल्ट दिलेला आहे. तर आपण बघूया ह्या बॉक्समध्ये काय काय त्यांनी ॲक्सेसरीज दिलेल्या आहेत. हा आहे आपला हँडल बार माउंट आहे, एक C type USB आहे जे चार्जिंगसाठी पण आपण यूज करू शकतो. हे दोन हँडल माउंट दिलेले आहेत जे स्टिकिंग करून आपण आपला ॲक्शन कॅमेरा त्यासोबत स्टिच करू शकतो. त्यानंतर हे एक्स्ट्रा स्क्रू माउंट आहेत जे कॅमेरा अटॅच करण्यासाठी दिलेले आहेत. आणि हे 4 बँडेज आहेत जे हेल्मेटला तुम्ही स्टिक केल्यानंतर पण आपण यूज करू शकतो. आणि एक Digitekचं मॅन्युअल दिलं आहे, how to operate camera आणि how to care कॅमेरासाठी. परत एक एक्स्ट्रा बॅटरी दिलेली आहे जे की 1350 MPBHची आहे.
आणि हा एक कॅमेरा आहे, ॲक्शन कॅमेरा. तर आपण याला ऑन करून बघूया. तर त्या अगोदर आपण काय काय त्यांनी फीचर्स अँड बटन्स दिलेले आहेत ते बघूया. तर वरच्या साईडला हे त्यांनी दोन बटन दिलेले आहे, एक ऑन करण्यासाठी, ऑफ करण्यासाठी आहे आणि दुसरा आहे ओके बटन, जे की सिलेक्शन तुम्ही जे पण स्क्रीनवर सिलेक्ट करता ते ओके करण्यासाठी किंवा व्हिडिओ चालू करण्यासाठी हे बटन आपण यूज केलेलं आहे. तर राईट साईडला दोन बटन आहेत, एक अप ॲरो आणि एक डाऊन ॲरो. जर तुम्ही टच स्क्रीन यूज नसेल करायची तर ह्या बटनने पण तुम्ही अप साईड डाऊन साईड घेऊ शकता. नंतर बॅक साईडला आहे ते एक बॅटरीसाठी एक त्यांनी हे दिलेलं आहे सॉकेट आणि ह्यामध्येच इन्क्लुडेड एक मेमरी कार्ड सॉकेट पण आहे. तर इथं तुम्ही 128 GBपर्यंत सपोर्टेड मेमरी कार्ड तुम्ही टाकू शकता किंवा त्याच्यापेक्षा लहान मेमरी कार्ड टाकू शकता. तर सध्या आपण 64 GBचं मेमरी कार्ड आणि एक बॅटरी त्यामध्ये इन्सर्ट केलेले आहे. त्यानंतर राईट साईडला एक वॉटरप्रूफ केससोबत एक C type आणि एक HDMI port दिलेला आहे, ज्या थ्रू आपण C टाईपने एक्सटर्नल माईक पण यूज करू शकतो आणि चार्जिंग पण करू शकतो. तर ह्यासाठी C type आपण यूज करू शकतो आणि HDMI port आपण डेटा ट्रान्सफर किंवा डेटा व्हिडिओ वगैरे घेण्यासाठी आपण ते यूज करू शकतो. तर मित्रांनो, हे जे शूट केलेले व्हिडिओ इमेजेस आहेत ते आपण आपल्या मोबाईलवर हे iSmart DV2 application through बघू शकतो. हे त्यांनी डिजिटेकने ॲप्लिकेशन हे केलेलं आहे, क्रिएट केलेलं आहे, जे की आपण आपले डिजिटेकचे ॲक्शन कॅमेराचे जे पण व्हिडिओ आणि फोटोज आहेत ते आपण आपल्या कॅमेरावर थ्रू हे करू शकतो. तर तुम्ही कनेक्ट करू शकता ॲक्शन कॅमेरा ऑन करून, तुम्ही वायफाय मोड चालू करून ते तुम्ही हे करू शकता, तुमच्या मोबाईलवर घेऊ शकता. स्टॉप. तर तुम्ही इथं व्हिडिओ 8Kवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही ऑप्शन येतात, काही मोड येतात. व्हिडिओ शूट करण्यासाठी व्हिडिओ, फोटो शूट करण्यासाठी photo, bus photo, time lapse video, time lapse photo घेऊ शकता. आणि इथं एक वायफायचा ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला, जो की तुम्ही ऑन केल्यानंतर तुमच्या इथं कॅमेराला इथं ॲड न्यू कॅमेरा करून तुम्ही कनेक्ट करू शकता. हा माझा ऑलरेडी आहे, तर आपण तो कनेक्ट करूया.
तर इथं आपण बघू शकतो की इथं आपल्याला DAC 201 Proचा एक हे आलेला आहे, ऑप्शन आलेला आहे. आपण त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला कनेक्शन सक्सेसफुलचा मेसेज येतो. त्यानंतर आपण व्हिडिओवर क्लिक केल्यावर आपल्या ॲक्शन कॅमेराचा व्हिडिओ पण आपण चेक करू शकतो की आपल्याला मोबाईलमध्ये तो दिसतोय म्हणून. आणि आपल्याला जर फोटो वगैरे पाहिजे नसेल तर फोटो आणि व्हिडिओजवर इथं आपल्याला फोटो आणि व्हिडिओज दिसू शकतात. आपण शूट केलेले व्हिडिओ आता लिस्ट इथं आलेले आहे. तर आपण हे व्हिडिओ डाउनलोड पण करू शकतो आणि बघू पण शकतो आपल्या मोबाईलवर. तर इथं वर डिलीट, डाउनलोड आणि काही ऑप्शन्स दिलेले आहेत. तर आपण इथं डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर डाउनलोडिंगचा ऑप्शन येतो आणि आपण त्याच्यावर क्लिक करू शकतो. तर तुम्ही बघू शकता इथं डाउनलोडचा टायमिंग चालू झालेला आहे आणि 91 MBचा तो व्हिडिओ आहे. तर तो आपल्याला डाउनलोड आपल्या फाईल मॅनेजरमध्ये होत नाही. तर आपण प्ले करूया आपला व्हिडिओ जो आहे. तर तो लोड हो मेमरी कार्डमधून लोड मोबाईलमध्ये घेतो, पण कुठेतरी मला ह्याचा व्हॉइस, बिल्ट इन माईकचा व्हॉइस कमी वाटत आहे, तर तुम्ही ऐकू
मित्रांनो, हा आहे मीडियम अँगल, जो की वाईड अँगलपेक्षा थोडासा छोटा आहे.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल तर ह्याचा थोडासा कुठेतरी माईकचा जो आवाज आहे इनबिल्ड माईकचा, तर तो थोडासा कमी येत आहे. त्यासाठी तुम्ही एक्सटर्नल माईक यूज करू शकता, जो की मी आता रिसेंटली ह्याच्याबरोबर डिजिटेकचा टाईप सीचा मायक्रोफोन घेतलेला आहे माईक. तर तुम्हाला मी दाखवू शकतो की आपण कुठे तो बिल्ट इन करू शकतो कॅमेऱ्यामध्ये. तर इथं टाईप सीचा जो ऑप्शन आहे, तर त्या टाईप सीमध्ये हा बिल्ट इन एक्सटर्नल माईक आपण जोडू शकतो. तर मी तो तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर हा पण डिजिटेकचाच आहे. तर मोस्टली जेव्हा पण तुम्ही कॅमेरा डिजिटेकचा घेत असाल तर ट्राय करा माईक पण डिजिटेकचा घेऊ शकता. तर आपण हा सी टाईपचा ॲक्शन मायक्रोफोन एक्सटर्नल माईक आपण इथं कनेक्ट करू शकतो आणि आपल्याला पाहिजे तेव्हा यूज करू शकतो. हा हेल्मेटमध्ये किंवा तुम्ही एक्सटर्नल जिथं जास्त गर्दी आहे त्या ठिकाणी तुम्हाला जर ब्लॉगिंग करायची असेल किंवा ट्रेकिंगला गेला असेल तर तेव्हा तुम्ही यूज करू शकता.
तर मित्रांनो, त्या कॅमेरासोबत काही माउंट्स दिलेले आहे, जे हेल्मेट माउंट्सला स्टिकी होऊन असे आपण कॅमेरा तिथं अटॅच करू शकतो. पण काही काही हेल्मेटमध्ये जर आपण इथं तो माउंट केला तर एअर्सचे व्हेंटिलेशन असतात किंवा कोणाचे ते स्ट्रक्चर असतात, ते सपोर्ट करत नाही, जे की प्रॉपरली स्टिक होत नाही किंवा तर काही पावसाळ्याच्या सीझनमध्ये पाणी हे लागून हे स्टिक खराब होऊन ते कॅमेरा कुठेतरी पडण्याची, हरवण्याची शक्यता जास्त असते. तर हा मी घेतलेला आहे एक्सटर्नल माउंट, जो हेल्मेटसाठी प्रॉपर आपण असं माउंट करू शकतो. याला क्लिप वगैरे आहेत प्रॉपरली आणि मोबाईल होल्डर पण त्यांनी दिलेला आहे, जो की आपण इथं माउंट करू शकतो. काही माउंटेन क्लिप दिलेले आहे, जे इथं कॅमेरासाठी पण त्या प्रॉपरली वर्क करू शकतात. आणि जर तुम्ही कॅमेरा नाही तर प्रॉपरली मोबाईल यूज करत असाल तरी तो आपण हे करू शकतो. तर तुम्हाला कसा माउंट करायचा हे हेल्मेटसाठी, हेल्मेटला कॅमेरा आणि कसं ते वर्क होतं, तर ते जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, आपण तो व्हिडिओ नक्की बनवू.
तर मित्रांनो, हा होता DAC 201 8K action कॅमेराचा unboxing. लवकरच मी या कॅमेऱ्याचा डे टू डे वापर, व्हिडिओ क्वालिटी टेस्ट आणि फुल रिव्ह्यू घेऊन येणार आहे. तर जे पण लिंक्स असेल अँड प्राईज असेल ते मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.